नमस्कार, मी संतोष पाठारे. या व्हिडिओद्वारे हिंदू धर्मातील सर्व शुभ कार्यांमध्ये आणि पूजेमध्ये ज्या देवाला प्रथम स्थान दिले जाते अशा गणपती संबंधी ज्या पुराण कथा वा गोष्टी प्रचलित आहे त्यातील काही गोष्टींची वैज्ञानिक दृष्टिकोनातून चिकित्सा या व्हिडिओमार्फत करणार आहे. माझी आपणास विनंती आहे की कृपया आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, अर्धवट सोडू नये. गणपतीच्या जन्मासंबंधी हिंदू धर्मग्रंथांमध्ये विविध पुराणे जसे की गणेश पुराण, देवी पुराण, स्कंद पुराण, बृहद्धर्म पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, पद्मपुराण, लिंग पुराण वगैरे या पुराणांमध्ये वेगवेगळ्या आख्यायिका कथा आहेत. या कथांनुसार गणपतीचा जन्म चिखलापासून, पार्वतीच्या मळापासून, वस्त्रापासून झालेला आहे व त्याच्या जन्मानंतरची कथा जी प्रचलित आहे तशीच म्हणजे शंकराने त्याचे मस्तक शरीरापासून वेगळे करून नंतर पार्वतीच्या क्रोधाला शमवण्यासाठी गजासुराचे मस्तक किंवा हत्तीचे मस्तक गणपतीच्या शरीरावर ठेवून त्याला परत जिवंत केले. एका कथेनुसार पार्वतीच्या गर्भामध्ये सिंदूर नामक दैत्याने प्रवेश करून गणेशाचे मस्तक छिन्न केले, पण या अर्भकाचा मृत्यू न होता ते मुंडहीन अवस्थेत जन्माला आले. तेव्हा नारदांच्या सल्ल्यानुसार गजासुराचे मस्तक छिन्न करून गणपतीने ते मस्तक स्वतःच्या शरीरावर चढवले. तर एका कथेनुसार शंकर पार्वती ऐरावतवर बसून म्हणजेच हत्तीवर बसून वनविहारास गेले असता त्यांच्या मिलनाने गजमुंड गणेशाचा जन्म झाला. आणखी एका पुराणाप्रमाणे शंकरांनी स्वदेहातून गणपतीस जन्म दिला. अशा प्रकारे सर्व कथांमध्ये तुम्हाला गणपतीच्या धडावर म्हणजेच मानवी धडावर हत्तीचे मस्तक दिसते. हिंदू धर्मग्रंथांमधील गणपतीच्या जन्माच्या किंवा त्याच्या इतर ज्या कथा आहेत त्यातील थोडक्याच गोष्टीची तुम्ही जर चिकित्सा केली तर विवेकी माणसाला कोणते प्रश्न पडतात ते पाहूया. गणपतीचे मस्तक शंकराने शरीरापासून वेगळे केले व हत्तीचे मस्तक गणपतीच्या धडावर बसवले. काही प्रश्न. पहिला प्रश्न, जेव्हा शंकराने गणपतीचे मस्तक वेगळे केले तेव्हा तेच मस्तक परत का जोडले नाही? दुसरा प्रश्न, मानवी शरीरावर हत्तीचे मस्तक जोडता येते का? तिसरा प्रश्न, गणपतीचा व त्या हत्तीचा रक्तगट एक होता का? चौथा प्रश्न, हत्तीचे मस्तक असताना गणपतीला बोलता येत होते का? पाचवा, त्यानंतर आजतागायत माणसाच्या शरीरावर दुसरा प्राणी सोडा, माणसाचेच मस्तक का जोडता येत नाही?
गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीची प्रचलित आख्यायिका पुढीलप्रमाणे आहे. एकदा गणपती चतुर्थीचे दिवशी स्वतःचे आवडीचे मोदक खाऊन उंदराच्या पाठीवरून जात होता. वाटेत साप पाहिल्याने उंदीर भयाने कापू लागला. यामुळे गणपती उंदराच्या पाठीवरून खाली पडला व त्याचे पोट फाटून मोदक बाहेर पडले. गणपतीने ते सारे मोदक पुन्हा पोटात टाकले व पोटावर साप बांधला. हे दृश्य पाहून आकाशातील चंद्र हसू लागला. हे पाहून गणेश चतुर्थीस तुझे कोणी दर्शन करणार नाही असा गणपतीने चंद्राला शाप दिला, अशी आख्यायिका प्रचलित आहे. काही प्रश्न. पहिला प्रश्न, गणपतीला मोदक कोणी बनवून दिले? दुसरा प्रश्न, उंदराचे आकारमान आणि गणपतीचे आकारमान यांची तुलना केली तर जास्तीत जास्त 1.5 किलो असलेल्या उंदरावर 45 ते 60 किलो वजनाचा गणपती बसू शकतो का? तिसरा प्रश्न, उंदराच्या पाठीवरून खाली पडल्याने गणपतीचे पोट फुटू शकते का? चौथा प्रश्न, गणपतीचे पोट फुटून खाल्लेले मोदक अख्खेच्या अख्खे बाहेर पडू शकतात का? पाचवा प्रश्न, पोट जर फुटलेले होते तर त्या फुटलेल्या पोटात मोदक परत टाकल्यावर ते पोट कोणी शिवले? सहावा प्रश्न, खडकाने बनलेल्या चंद्राला हसता येते का? आणि सातवा प्रश्न, पृथ्वीपासून 3,84,400 किलोमीटर दूर असलेला चंद्र हसताना दिसू शकतो का? आणि गणपतीचा शाप म्हणजेच त्याचा आवाज इतक्या किलोमीटर दूर पोहोचू शकतो का? प्रबोधनकार ठाकरे यांनी गणपतीचे रहस्य नावाचा एक लेख 7 फेब्रुवारी 1958 साली लिहिला, जो 19 ऑगस्ट 2022च्या सामपत्र या वर्तमानपत्रात पुन्हा प्रसिद्ध करण्यात आला आहे. त्यात त्यांनी असे म्हटले आहे की बुद्ध म्हणजेच अष्टविनायक आणि गणपती बाप्पा मोरया म्हणजेच चंद्रगुप्त मौर्या. लोकशाही युगामध्ये देशाचा प्रमुख राष्ट्रपती आहे. तसेच प्राचीन भारतात राजेशाहीमध्ये गणसंस्कृती होती आणि त्या गणांच्या प्रमुखाला गणपती म्हणत. बुद्ध हा शाक्य गणांचा राजा होता, म्हणून लोक त्याला गणराज असे म्हणत. त्याने बौद्ध धर्माची स्थापना करून तो शाक्य गणांचा प्रमुख झाला. गणांचा प्रमुख म्हणून लोक बुद्धाला गणांचा पती म्हणजे गणपती असे म्हणत. तसेच बुद्ध हा नागवंशीय होता. पाली भाषेतला नाग म्हणजे हत्ती, म्हणजे बुद्ध हा हत्ती वंशातला होता. म्हणून ब्राह्मण समाजाने पार्वतीच्या मुलाला हत्तीचीच मान लावली, उंदराची किंवा बैलाची मान का नाही लावली? बुद्धाने दुःख नष्ट करण्यासाठी 8 मार्गांचा म्हणजे अष्टांग मार्गाचा, अष्टशिलांचा शोध लावला. म्हणजे 8 मार्गांचा नायक म्हणून लोक बुद्धाला अष्टविनायक असे म्हणत.
मग ब्राह्मण समाजाने काल्पनिक गणपतीला अष्टविनायक म्हटले. याचा अर्थ असा की गणपती हा दुसरा तिसरा कोणी नसून बुद्धच आहे. पण ब्राह्मण समाजाने बुद्धालाच काल्पनिक गणपती बनवून बुद्धाचे अस्तित्व नष्ट केले आणि देवांची निर्मिती करून स्वतःला देवासमान मानून स्वतःचे आणि देवाचे श्रेष्ठत्व वाढवले आणि बहुजन समाजाला गुलाम केले. खरा इतिहास असा आहे की प्राचीन भारत हा बौद्धमय होता. अशोक सम्राटने बुद्धानंतर संपूर्ण भारत बौद्धमय केला होता. पण ब्राह्मणांनी अशोकाचा वंश संपवून बौद्ध धर्मात विचारांची भेसळ केली आणि ब्राह्मणांनी 33 कोटी देवांना जन्म दिला. या भारत देशाचे खरेखुरे शाक्यगणाचे गणपती होऊन गेले. त्याच गणपती शब्दाचे ब्राह्मणांनी ब्राह्मणीकरण करून समाजात खोट्या गणपतीला जन्म दिला. प्रबोधनकारांचे गणपतीबाबत असेही मत आहे की खरे म्हटले तर अफाट बामणेतराची गणपती ही देवता कधीच नाही. छत्रपतींच्या राजवटीत गणपतीला कसलेच महत्त्व नव्हते. आजसुद्धा शेतकरी, कामकरी, बहुजन समाजाची गणपती देवता कोठेच नाही. खंडोबा, ज्योतिबा, अंबाबाई हीच बामणेतरांची दैवत प्राचीन काळापासून पूजली भजली जात होती नि आज आहेत. हे गणपतीचे लचांड चितपावन पेशव्यांबरोबर कोकणातून घाटावर आले. बहुजनांना नि क्षत्रियांना गणेश देव कधीच मानवला नाही. पण टिळकांनी त्याला सार्वजनिकत्वाचा शेंदूर फासून महाराष्ट्राच्या पदरात बांधला. प्राध्यापक हरी नरके यांनी एका मुलाखतीत म्हटले होते की पारतंत्र्याच्या काळात महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराज जयंती सुरू केली, म्हणून लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. त्या काळात समाजातील लोकांना एकत्र आणणे गरजेचे होते. परंतु आजच्या काळात या गणेशोत्सवाला पूर्णपणे धार्मिक स्वरूप आले आहे. धर्मग्रंथ, पुराणे यामध्ये गणपतीला बरीच इतर नावे जोडली गेली आहेत. तसेच त्यांचे गुणगान करण्यात आले आहे. जसे तो दुःखाचे हरण करतो, सुखी करतो, बुद्धी देतो, अशा प्रकारे इतके लिहिले आहे. म्हणजेच या देवाचे उदात्तीकरण धूर्त लोकांनी इतके करून ठेवले आहे की त्याच्या रूपाकडे म्हणजेच हत्तीच्या तोंडाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जाते. ज्याप्रमाणे पंचतंत्रात प्राण्यांच्या गोष्टी लिहिल्या गेल्या, त्याच प्रकारे ही पुराणे आणि निरनिराळ्या कथा आख्यायिका लिहिल्या आहेत.
ज्या सर्व काल्पनिक आणि रचलेल्या आहेत. गणपतीच्या जन्माबाबतीतच आपण पाहिले की निरनिराळ्या पुराणामध्ये वेगवेगळ्या प्रकारे गणपतीचा जन्म झालेला आहे. यावरूनच या गोष्टी रचलेल्या आहेत हे कळून येते. परंतु अशा भाकड कथांवर आधारित आज गणपतीसंबंधी इतकी गाणी, आरत्या, स्तोत्रे बनवली गेली आहेत. तसेच सिनेमे, सिरियल्समध्ये गणपतीचे उदात्तीकरण केले आहे. त्याचा परिणाम या धार्मिक लोकांवर इतका झाला आहे की या अंधश्रद्धा झालेल्या समाजात त्या माणसाला त्या भाकड कथा खऱ्याच वाटतात. मला एक महत्त्वाचा प्रश्न पडतो, तो म्हणजे आजच्या युगात गणेशोत्सव साजरा केला जात असताना हिंदू माणसाला गणपतीचे रूप पाहून हा प्रश्न का पडत नाही की मानवी शरीरावर हत्तीचे मस्तक जोडले जाऊ शकते का? ज्या माणसाला असा प्रश्न पडत असेल तो खरा विवेकवादी व विज्ञाननिष्ठ माणूस, व ज्याला हा प्रश्न पडत नाही किंवा त्याला स्वतःला पटत असूनही त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो तो पूर्णपणे धार्मिक, अंधश्रद्ध व देवभोळा माणूस असे मी मानतो. म्हणूनच आपल्या धर्मग्रंथातील गणपती व प्रबोधनकारांनी सांगितलेला गणपती यांची तुलना केली तर प्रबोधनकारांनी सांगितलेला गणपती बरोबरच वाटतो. आणि त्यांनी त्यांच्या लेखात शेवटी जे सांगितले की ब्राह्मणांनी काल्पनिक गणपतीच्या नावावर संपूर्ण समाजाला अंधश्रद्धेत बुडवले आणि सण उत्सवाच्या नावावर या समाजाकडून धन दौलत उकळण्यास सुरुवात केली. खोट्या गणपतीची पूजा करून ब्राह्मण धन दौलत मिळवतात व प्रत्येक सणाला आमचे धन ब्राह्मण घेत असतो. हे प्रबोधनकारांचे म्हणणे पूर्णपणे सत्य आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.